थेरोंडा येथील पूल पाण्याखाली, नागरिकांचा प्रवास ठप्प. डहाणू तालुक्यातील कासा सायमन मार्गावरील थेरोंडा येथील ओहळाला पूर आल्याने पूल सोमवारी सकाळपासून पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे शेकडो विद्यार्थी, नागरिक आणि नोकरदार वर्ग अडचणीत सापडला आहे. कासा बाजारपेठेला जोडणारा हा एकमेव मार्ग ठप्प झाल्याने बस, रिक्षा आणि खाजगी वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. या पुलाची उंची कमी असल्याने दरवर्षी पावसाळ्यात तो पाण्याखाली जातो. त्यामुळे नागरिकांनी नवीन आणि उंच पूल बांधण्याची मागणी केली आहे. दरवर्षी त्रासाला सामोरे जावे लागते. प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे, अशा प्रतिक्रिया येथील नागरिक महेश चौरे यांनी व्यक्त केल्या आहेत. मुंबई डेटलाईन 24, निलेश कासट, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.